ब्लॅकआउट झालं, त्यानंतर नागरिकांना सांगितलं की घाबरून जाऊ नका आणि सध्या तिथे काही नुकसान झालं नाही, म्हणजे सामान्य लोकांचं तरी.
नक्कीच, या जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते हे दाखवतं की आपण जे आहे किती सिस्टमॅटिकली या सगळ्या संघर्षाकडे त्याची तयारी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मुळात जी civil defence drill, mock drill आपण 7 मेला त्या ठिकाणी केली, त्याचा अर्थ हाच होता की वेगवेगळ्या प्रकारच्या अँगलनी आपली तयारी आहेच, पण पाकिस्तानकडे जे आहेत मिसाईल केपेबिलिटी आहे, पाकिस्तानकडे अशी हल्ला करण्याची क्षमता आहे. आणि आत्ता मी थोड्या वेळापूर्वी जसं सांगितलं की कुठलीही मिसाईल डिफेन्स सिस्टम ही 100% प्रूफ नसते. मग एखाद्या शहरामध्ये जर असा हल्ला झाला तर त्यातून जे आहे कमीत कमी आपलं नुकसान व्हावं, तिथल्या जीवितहानी, वित्तहानी, त्याचबरोबर महत्त्वाचे जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याची कमीत कमी हानी व्हावी म्हणून अशा प्रकारचं ब्लॅकआउट करणं असो किंवा अशा प्रकारचे सायरन असो, हे जे आहेत अत्यंत महत्त्वाचे ठरतात. आणि ऑलरेडी लोकांना तशी कल्पना दिली, लोकांनी रिस्पॉन्सिबली जर बिहेव केलं तर आपलं कमीत कमी नुकसान होईल. म्हणजेच याचा अर्थ आर्मीच्या सोबतच, आपल्या आर्म्ड फोर्सेसच्या सोबतच सामान्य जनता सुद्धा जे आहे कशा प्रकारे रिस्पॉन्सिबली बिहेव करते आणि या युद्धामध्ये सहभाग घेते हे स्पष्टपणे दिसतंय. 142 कोटी जनतेचं दहशतवादाविरुद्धचं हे युद्ध आहे. फक्त 15 लाख आमचे आर्म्ड फोर्सेस पाकिस्तान विरुद्ध किंवा पाक पुरस्कृत दहशतवादाविरुद्ध लढत नाहीये, तर ही 142 कोटी जनता यामध्ये
अगदी बरोबर आहे सतीशजी. आणि तुमचं आत्ताचं वाक्य सगळ्यात महत्त्वाचं होतं की दहशतवाद्यांच्या या लढाईविरोधात केवळ आपला भारताचं लष्कर लढत नाही, तर अख्खी पूर्ण भारताची जनता, 125 कोटी जनता लढते असंच म्हणणं खूप महत्त्वाचं आहे.